करणार आहोत. या नाटकाचे नाव आहे लाडकी बहीण योजना. चला तर नाटकाला सुरुवात.
माझे नाव रितू संभाजी पाटील. मी या नाटकात एकनाथ शिंदेची भूमिका करणार आहे.
माझे नाव दिव्यानी ज्ञानेश्वर पाटील. मी या नाटकात सुरेखाताई म्हणजेच फॉर्म भरण्याची भूमिका करणार आहे.
माझे नाव प्रांजल अनिल पाटील. मी मंगलताई म्हणजे सासूबाई बनणार आहे.
माझे नाव वैष्णवी पिरण पाटील म्हणजे ज्योतिताई. मी सुनेची भूमिका करून दाखवणार आहे.
माझे नाव सिद्धी अलकेश जैन. मी या नाटकात रेखाताई बनली आहे, म्हणजे शेजारीन ताईंची भूमिका निभावणार आहे.
मी शिंदे. आजपासून मी माझ्या सर्व बहिणींसाठी एक योजना सुरू करत आहे, ती म्हणजे लाडकी बहीण योजना. या योजनेचा माझ्या सर्व बहिणींना खूप लाभ होणार आहे. माझ्या सर्व बहिणींना दर महिन्याला त्यांच्या खात्यात पंधराशे रुपये मी टाकणार आहे. यासाठी माझ्या सर्व बहिणींकडे लागणारे अ, कागदपत्र असणे आवश्यक आहे, जसे की आधार कार्ड, बँक पासबुक, हमीपत्र, उत्पन्नाचा दाखला, पॅन कार्ड इत्यादी.
ऐका का मंडळी, तुम्ही शिंदे भाऊ काय बोलला? मी तर ऐकत हा माझे. मी पहिले आम्ही अक्काला सांगेस. अक्का, ओ अक्का.
काय व, काय आरोड्या मारी राहिली? आठीच शे मी. बोल, काय सांगी राहिली?
अक्का, तुमले माहित पडलं का? मना भाऊनी मला दर महिन्याले पंधराशे रुपया खात्यावर टाकायला सुरू करेल छे.
तुला कोणता भाऊनी तुले पंधरा हजार रुपये दिना? तो त्याने तर आजपर्यंत पाच रुपये बी दिना नाही, तर आज डायरेक्ट तो पंधराशे रुपये महिना दी राहिना.
अक्का, मी तुमले पंधरा हजार ना नाही सांगा नु, पंधराशे रुपयानं सांगले नु. पहिले तुमले पैसा बारी मग थोडं जास्त ऐकूस. पहिले मशीन लावा मशीन. मी तुमले सांगले नु, मला तो मुंबईना शिंदे भाऊ मला दर महिन्याले पंधराशे रुपया देवावशे. पंधराशे रुपया मंजूर शे का?
मग मंजूर शेना माले, मी तुले पोर सारखी ठेवसच. आणि गोष्ट राहिनी ऐकानी, मी तुला ऐकली पंधराशे रुपये भेटेपर्यंत.
हा, पण शिंदे भाऊनी सांगितले, जी सासू सुना ऐकी तिले पोर सारखं ठेवी तिलेच पंधराशे रुपया भेटतील.
मी सांगा ना तुले, मी ऐकली सु असं.
हा चाली, मी आधी शेजारनी ताईले सांगियस. टिंग टॉंग.
कोण शे माय? काय घडी घडी घंटी वाजले ना, दम बी नाही शे. तुम्ही शेत का ज्योतिताई? या ना, बसा.
बसायला टाइम नाही, मी तुम्हासाठी एक खुशखबर आणायले.
काय खुशखबर?
आपला शिंदे भाऊनी महिलांसाठी दर महिन्याले पंधराशे रुपया खात्यावर टाकायला सुरू करेल छे.
कोणत्या पंधराशे रुपये भेटतील कसं काय हो ज्योती?
त्यांसाठी गणखंडीवर कागदपत्रे आणि फॉर्म भरणा पडतील.
मग चालेल ना, मी फॉर्म लिहिस.
तुम्ही माझ्या घरी या, मग मी फॉर्म भर मी बी फॉर्म लिहिले.
कोणची हो तू? तू तर मार वैखा बी नाही राणी. ज्योती, ओ ज्योती.
काय हो अक्का?
अहो हाय कोण पाहुणी लईनी तू घर?
अक्का आपली शेजारनी रेखाताई आहे ना.
आ तू शे का माय, तू तर वैखा बी नाही राणी.
काय अक्का, बरं का? काय सुकेल पापडी मायक होई ग्यात बारा मग एखाद दिवस उडी जाशात.
काय करेस माय, माले जसं सांगेल शे त्या ज्योतीनी तशी माले जसं सांगेल शे त्या ज्योतीने पंधराशे रुपयानं तशी माले झोपच लागी नाही राहिली.
असं शे का अक्का?
चला रेखाताई. टिंग टॉंग.
या रेखाताई, या ज्योतिताई, बसा ना. काय काम काढ तुम्ही आज म्हणा का?
आम्ही दोघी जण तुमच्याकडे यो- लाडकी बहीण योजना फॉर्म भरायला येईल शेतस.
कागदपत्र आणेल शेतस का माय तुम्ही?
मग आणेल शेतस ना.
द्या बरं. का हो ज्योती, तू तर आधार कार्ड आणेल नाही तुला फॉर्म कसं काय भरू मी?
आ- आता जाऊ द्या, तुम्ही म्हणा नका बरं, पण आम्ही म्हातारीना जरूर भर देजात.
तुम्ही म्हातारी ना भर दिसू माय मी. आणि ज्योतिताई तुम रेखाताई तुमना कागदपत्रे?
हा इल्या.
ज्योतिताई, तुम्ही ते पॅन कार्ड आणेल नाही शे, आधी तुम्हाला फॉर्म कसं काय भरू मी? मी तुमले दोन्हीच नाही का एक कागद दियास, त्यांना सगळा कागदपत्र लिखेल शे, तेवढा तुम्ही लि तेवढा तुम्ही काल दिनला ये जा.
मग आम्ही सकाळी येतोच.
हा, या तुम्हाला कागदपत्रे लिजा.
चालेल.
आणि कावा ज्योती, परम दिस मी तुन घरून तू तू सासूल देखो अशी काय बोमिल ना काढीन का तू घेऊ का नाही व?
अहो ताई, काय सांगू तुमले, खावाल तर देस मी गची ताटीभर, पण जी जितली खास ना तिथं बोला मग जिराई पण देत अशी.
असं शे का मा? तू सासू ना जीव मा जीव नाही तरी पैसा पैसाच करस का?
अहो माय, ती लोके मन जाईल नाहीत का, डब्यात डब्बा डब्बा तुझं मनी सासू दुनियानी कंजूस.
ते खरं शे माय.
ती मला एक रुपया सोडत नाही हो माय, ती कंजूस आहे ती.
भलती कंजूस शे माय तुम्ही सासू. जाऊ द्या ते, तुम्ही काल दिन कागदपत्रेला ये जाता.
हा.
माय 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 माय, ज्योती उनी का तू? मी म्हणतो तटीच रास का काय काही शे का तुले ताक जरासा? आता मला स्वयंपाक कर, मला कवच नाही उपाशी शे मी.
तर घेऊन होता तर घेऊन अजून आकाने स्वयंपाक म्हणे कर ठेवा इथला दिवशी पण तिचा रुबाब दाखल.
काय बोलली हो ज्योती तू? आती येत काय बोलली?
काय अक्का, कागदपत्र जिथं ते सांगी राहील तुमला, काय काय बोललो मी?
काय माहिती माय काय बोलस तर.
पहिला जेवण.
आवा मामा ज्योती, एवढा टाइम का?
काय व, भाजीला तर चव बी नाही शे.
अय देखा अक्का, जास्त बोलू नका, शिंदे भाऊ.
सांगायचे जी सासू सून नाही की तिलाच पंधराशे रुपये भेटतील, नाही तुम्ही फॉर्मला येस परत.
हाव माय, लवकर लय ये मन पैसा वय तर फॉर्म भर.
हा, यान पुढे बोला मी मालेस भाजी अशी करी तशी करी.
नाही व माय, बोलाय गय तर मनावर.
चाली मग.
चला ज्योतिताई.
हा चला, फॉर्म लिहिलात का तुम्ही?
हा लिहिला.
तरी आम्ही आज गेलेत पुरा फॉर्म भरी त्याच्यात.
असं शे का माय? तुमना सासूना पैसा पडी जाईल शे त्या कालदिन ली जाशी का मग का लगेच ली जास?
लगे लिजास माय, पहिलेच तिने काल दिन फॉर्म भर आणि तर पोटभर जेवण करा नाही.
असं शे का माय? आणि तुमना कागदपत्रे बताई.
हायल्या.
आणि ताई तुमना बी कालदिन फॉर्म भर दिस तुम्ही, कारण की तुम्ही नाही का आज आधार कार्ड आणि नाही शे ते तुम्ही लई यात एवढं.
चाली मग.
आम्ही म्हातारीना पैसा दिद्या.
आणि जो हा माय दे. थांब माय, मला मोजी लिहू दे, अजून कमी होणार तर तुम्हाला नावले बोमा मारशी अजून.
हा माय, मी तर काही बोमा मारा नाही, पण दल्ली म्हणा अर्धा ज्यूस काही जाईल.
दर माय तुन सासूना पैसा काल दिन पुन्हा आणि रेखाताई तुम्ही बी पैसा लेवाली याच्यात हा.
हा.
हा या.
अक्का, तुम्हाला पैसा पडी ग्यात, मोजिल्या पहिले.
लय नाही का माय ज्योती तू पैसा? माय व, मी तुला या पैसासनी पन्नास रुपये चप्पल ली दिसू हा.
ओ अक्का, पाचशे रुपयांनी चप्पल भेटत नाही, तुम्ही पंधराशे रुपयांनी गोष्ट करा ना का आटे?
मग व भेटस ना त्या रमाकडे ली दिसून मी तुला.
अक्का, ते आजकाल ना पुरी मॉडेल चप्पल घालतीस, मी ती चप्पल घालावणी.
अव मजानी भेटस तटे घर वापरानी.
हा लिहिले जात नाही, आजपर्यंत जिथला जीवना सुटला नाही आज तिथला तर सुटतीन. अक्का, मना पैसा पडतील त्या तुम्ही लिहिलेशात का?
नाही व माय, तुला पैसा तुले जो ना.
माईले कोणता देव पाहुणा माय आज.
टिंग टॉंग.
काय माय रोज ना तानशे औ या रेखाताई या ज्योतिताई बसा ना.
तुम्ही माझ्या तुम्ही आमले उघड काय का असले का ताई?
तसं नाही शेव माय, बायानी का दरसात दमले तिनीच म्हणा स्वयंपाक बाकी शे अजून त्या फॉर्मले तुम्ही कोट कटाडीच गहू.
हा का चाली, आम्हाला पैसा पडणार का?
हा ज्योतिताई तुमना पडी घेत आणि रेखाताई तुमना काल दिन पडती ना तुमना ली जाते.
हा.
मी सकाळी येऊ का मग?
हायल्या रेखाताई, हा तुम्ही सकाळी या मग तसं.
हा अक्का बिर्याणी.
माय व, माली उचक्या लागी राहणार या रांडा का म्हण नाव राहणार व. आठे तर पाणी देवाल बी कोणी नाही शे.
चाल माय, आमनी म्हातारी चरून मला गाया देत अशी माहिती काय गाया देत अशी आणि काय नाही, तिथे घर संग रांदाडी संग कावानं पडी. नाही अक्का, वा अक्का, अक्का.
माय अक्का तू मरी गई वाटत. बरंच आहे माय, मरी गई अक्का. तरी खोला जल्दी दरवाजा.
काय जाय?
तरी तुम्ही जल्दी ना, साडी नवी घालली आम्ही, म्हातारी गई देवनागर.
चालेल चालेल. आणि एक किलो पेढा बी सोबत लिहिली का?
का पण माय?
तुम्ही म्हातारी सांग झालो ती मी तर वरती गाऊ ना तर अं, रेखा तू पेढा लिहिले जो, आमनी ज्योती काही पेढा लेणार नाही म्हणे, शेवटनी इच्छा पुरी कर दे जो.
हा लिहिल्या माय, एक किलो दाखा काले दोन किलो लिहिल्या, ती मरी गई.
चाली मग.
चला मनसाचं गैबीन चांगलं जाय. ओ म्हणतोय गई का तू?
तुले काय खुदकुदा लागली व? मी मरेल नाही शे व. तुले काय मजाने खुदकुदा लागली हो?
वा अक्का, तुम्ही जितक्या शेत मी कधी बोललो तुम्ही मरी ग्यात. काही रेखा तैनी कोणतरी लागे ना, ती मरी गई, ती पण ती कडूस होती माई सारखी, तुम्हाला सारखी.
असं का? जसं मला समजत नाही. मी आत्यानी बाई नाही शे, मी पहिला जमानानी शे.
अक्का तुम्ही पहिला जमाना पाहुणा ठीक आहे का देवणी बरं तुमले दोन दोन जीवन येऊ दिना.
बरोबर येईल शे मी, तू काय एवढा परेडी.
हा अक्का, तुम्हाला पैसा पडी घ्या ते चाली मग आम्ही येतच. धन्यवाद.